सिनियर नेते तुम्ही आहात, अशा वेळी तुम्हाला डावलणं किती महत्वाचं, किती हे पक्षामध्ये एकतर्फा चाललंय असं वाटतंय का?
अजितदादांकडनं काही बोलण्यात आलंय का तुम्हाला?
अरे मी काय एक सामान्य कार्यकर्ता, मला डावललं काय आणि फेकलं काय, काय फरक पडतो रे?
काल संध्याकाळपासून बाकी नेत्यांशी
बॅनरवरती सर, पक्षाच्या बॅनरवरती तुमचे आता
छगन भुजबळांची पुढची भूमिका आता काय राहील?
कुणाशी बोलणं झालंय का तुमचं?
कारण का मंत्रीपद मिळत नाहीये, पुढची भूमिका काय असणार छगन भुजबळांची?
असं मंत्रीपद किती वेळा आलं आणि किती वेळा गेलं, छगन भुजबळ काही संपला नाही ना.
सर, कालपासून अजितदादा, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांच्या कोणाशी तुमचं बोलणं झालंय?
पुढे भूमिका काय भुजबळांची? पुढे भूमिका काय?
आता ज्यांनी डावललं त्यांना विचारायला पाहिजे ना.
पुढे भूमिका काय भुजबळांची?
त्यांनी फोन करून आपली काही भूमिका व्यक्त केली की नाही पक्षातल्या वरिष्ठांनी तिघांनी?
कोणी त्यांना विचारा ना तो प्रश्न. चला,
पण सर, पण आता पक्षाच्या बॅनरवरती पण तुमचे फोटो दिसत नाहीये. तिन्ही प्रमुख नेत्यांचे फक्त फोटो दिसतात आहेत.
चांगली गोष्ट आहे.
पुढे भूमिका काय राहील भुजबळ साहेब?
हे थांबे.
कधी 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 जागा नसते बॅनरवर.
तर Chhagan Bhujbal हे नाशिककडे रवाना झाल्याची माहिती मिळतेय. Chhagan Bhujbal कार्यकर्त्यांची भेट घेणार आहेत, त्यांच्याशी संवादही साधणार असल्याचं कळतंय आणि त्यासाठीच Chhagan Bhujbal हे आता नाशिककडे रवाना झालेत. कार्यकर्त्यांना भेटणार आणि त्यानंतर आपली भूमिका ते जाहीर करतील.